Kolhapur आतील ताराराणी चौकातील पाण्याच्या टाकीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून योग्य निर्णय घेतला जाईल. तसंच आपटेनगर इथली जुनी टाकी पाडण्याची वर्क ऑर्डर ठेकेदाराला दिली आहे, असं लेखी पत्र महापालिकेच्या जल अभियंत्यांनी युथ डेव्हलपमेंट संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना दिलंय. त्यामुळे 15 ऑगस्ट रोजी या दोन्ही टाक्यांवर तिरंगा घेऊन केलं जाणारं आंदोलन स्थगित करण्यात आलंय. Kolhapur आतील ताराराणी चौक इथल्या पाण्याच्या टाकीसह आपटेनगर इथल्या जुन्या पाण्याच्या टाकीची दुरावस्था झाली आहे. या टाक्यांची दुरुस्ती करावी तसंच नवीन टाक्या बांधाव्यात अशी मागणी युथ डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि परीख पूल नूतनीकरण समितीनं केली होती. महापालिकेनं याबाबत कार्यवाही केली नाही तर येत्या 15 ऑगस्ट रोजी ताराराणी चौक आणि आपटेनगर इथल्या जलकुंभावर तिरंगा घेऊन आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर जाग आलेल्या महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं या समितीच्या सदस्यांबरोबर चर्चा केली. त्यानुसार जल अभियंता हर्षजित घाटगे यांनी कार्यवाहीबाबतचं पत्र समितीच्या सदस्यांना दिलं. ताराराणी चौकातील जलकुंभाचं स्ट्रक्चरल ऑडिट करून त्याच्या अहवालानुसार निर्णय घेतला जाईल. टाकीला पर्याय म्हणून मॅनिफोल्ड आणि शाफ्ट ही आधुनिक यंत्रणा उभी करण्यात येणार आहे, असं घाटगे यांनी स्पष्ट केलं. आपटेनगर इथली जुनी टाकी पाडण्याची वर्क ऑर्डर झाली असून ठेकेदाराला ही टाकी पाडण्याचे आदेश देण्यात आले आहेत, असं त्यांनी सांगितलं. ही प्रक्रिया येत्या 1.5 ते 2 महिन्यात पूर्ण करण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. त्यामुळं 15 ऑगस्ट रोजी दोन्हीही जलकुंभावरील आंदोलन स्थगित केलंय, अशी माहिती युथ डेव्हलपमेंट फाउंडेशन आणि परीख पूल नूतनीकरण समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. यावेळी राहुल चौधरी, फिरोज शेख, शीतल नलवडे, रतनकुमार बाणदार उपस्थित होते.